जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, आपल्या शेती संस्कृती आणि स्वाभिमान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण एका अत्यंत उपयुक्त आणि आधुनिक कृषी तंत्रज्ञान विषयावर माहिती घेणार आहोत. हा विषय आहे ड्रीप सिंचन प्रणाली म्हणजेच ठिबक सिंचन पद्धत. तर मित्रांनो, ही पद्धत केवळ पाणी वाचवण्यासाठीच नाही तर अधिक उत्पादन, जमिनीची चांगली निगा आणि खतांचा योग्य वापर यासाठी देखील महत्त्वाची ठरते. चला तर मग सुरू करूया आजचं आपलं माहितीमूलक सादरीकरण. तर सगळ्यात अगोदर मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत की ठिबक सिंचन म्हणजे नेमकं काय. तर मित्रांनो, ड्रीप सिंचन म्हणजे पाण्याची एक अशी पद्धत आहे ज्यामध्ये पाणी थेट झाडांच्या मुळाजवळ टपकत दिलं जातं. या पद्धतीत पाण्याचा अपव्यय फारच कमी होतो आणि प्रत्येक झाडाला हवी तेवढीच पाणी पुरवठा केला जातो. यामध्ये लहान लहान नळ्या, ट्यूब्स आणि ड्रिपर्स वापरले जातात जे थेट झाडाच्या मुळाजवळ टपकत पाणी देतात. थोडं पाणी योग्य ठिकाणी योग्य वेळी हीच या पद्धतीची खरी ओळख आहे. मित्रांनो, आपण आता बघणार आहोत की ड्रीप सिंचन प्रणाली मुख्यतः कोणकोणत्या भागांनी बनलेली असते. तर मित्रांनो, पहिला म्हणजेच पाण्याचा स्रोत म्हणजेच विहीर, बोरवेल, नदी, तलाव या सगळ्यांची आपल्याला गरज भासते. तसेच पंपिंग यंत्र म्हणजेच पाण्याचा दाब निर्माण करण्यासाठी आपल्याला पंपिंग यंत्रही हवं. फिल्टर्स, पाण्यातील घाण काढण्यासाठी जसे की सँड फिल्टर, स्क्रीन फिल्टर अशा प्रकारचे फिल्टर्सही त्यात वापरले जातात. दुसरं म्हणजेच मुख्य पाईपलाईन, पाणी मुख्य नळ्यातूनच पाठवले जाते व सबमेन पाईप्स आणि लॅटरल नळ्या म्हणजेच जे झाडांजवळ पाणी पोहोचवतात. तसेच ड्रिपर्स, त्यालाच आपण इमिटर असंही म्हणतो, जे की झाडांच्या मुळाजवळ पाणी टपकवतात. या यंत्रणेचा वापर करून शेतातल्या प्रत्येक झाडाला रोज ठराविक प्रमाणात पाणी देता येते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघितलेलं आहे की ड्रीप सिंचन हे कशापासून तयार होतं. तर आता आपण बघणार आहोत की ड्रीप सिंचनचे काही फायदे. तर मित्रांनो, पहिला फायदा म्हणजे तसं तर ड्रीप सिंचन पद्धतीचे बरेच फायदे आहेत, त्यापैकी काही महत्त्वाचे फायदे आपण इथे बघणार आहोत. तर तो म्हणजेच पहिला मुद्दा, पाण्याची बचत. तर मित्रांनो, पारंपरिक सिंचनात 30 ते 40% पाणी वाया जाते, पण ड्रीप सिंचनात 90% पाणी झाडापर्यंत पोहोचवले जाते. तसेच मित्रांनो, उत्पादनात वाढ, झाडांना योग्य पाणी आणि खत मिळाल्यामुळे उत्पादनही वाढते. तसेच तिसरा फायदा म्हणजेच खतांचा योग्य वापर. मित्रांनो, ड्रीपमधून लिक्विड खताचा वापर करता येतो, ज्यामुळे खतही वाचते आणि प्रभावही वाढतो. तसेच रोगही कमी होतात, म्हणजेच पानावर पाणी न पडल्यामुळे बुरशीजन्य रोग कमी होतात. तसेच मित्रांनो, कामकाजात सुलभता, मजूर खर्च कमी होतो आणि वेळही वाचतो. शेवटचा फायदा म्हणजे शेती यांत्रिकीकरणास पूरक, म्हणजेच मित्रांनो, ट्रॅक्टर, फवारणी यंत्र सहज वापरता येते.
तसंच मित्रांनो, आपण बघणार आहोत ड्रीप सिंचनासाठी काही अनुकूल पिके. ड्रीप सिंचन बहुतेक सर्व पिकांसाठी उपयुक्त असते, विशेषतः फळझाडे. यामध्ये येतं की डाळिंब, केळी, संत्री, मोसंबी, सीताफळ. तर भाजीपाला बघायला गेलं तर टोमॅटो, कांदा, कोबी, भेंडी अशा प्रकारे भाजीपालाही ठिबक सिंचनवर आपण योग्य प्रकारे करू शकतो. तसेच मित्रांनो, फुलशेतीही आपण ठिबक सिंचनने करू शकतो, म्हणजेच गुलाब, झेंडू, गेरबेरा, तसेच काही मसाल्याचे पिकेसुद्धा म्हणजेच हळद, आले, मिरची. तसेच मित्रांनो, ऊस, डाळिंब, अंगूर आणि चहाही यामध्येही ड्रीप खूप फायदेशीर ठरतं. तसेच मित्रांनो, आपण ड्रीप सिंचनसाठी सरकारकडूनही काही मदत आणि अनुदान मिळत आहे, यावरही थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, शेतीसाठी ड्रीप सिंचन वापरणाऱ्या शेतकऱ्यांना सरकार विविध योजनांमधून अनुदान देत असते. म्हणजेच प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना म्हणजेच PMKSY योजना, या अंतर्गत 50 ते 70% अनुदान मिळू शकते. यासाठी अर्ज करण्यासाठी आपल्या तालुक्यातील कृषी अधिकारी, कृषी सेवा केंद्र किंवा ऑनलाईन महाDBT portal वापरू शकतात. लघुसिंचन योजना आणि विभागीय कृषी अधिकारीही या संदर्भात मार्गदर्शन करतात, तर त्यांचं मार्गदर्शनही आपल्यासाठी खूप योग्य ठरू शकतं, तर त्याचाही आपण लाभ घेऊ शकतो. तर मित्रांनो, आपण एक महत्त्वाची गोष्टही बघणार आहोत, ती म्हणजेच ड्रीप सिंचन बसवताना लक्षात ठेवायच्या अशा काही गोष्टी आहेत जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त फायदा होतो. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला त्यासाठी पाण्याची गुणवत्ता तपासावी लागते. जास्त क्षारयुक्त किंवा खराब पाणी ड्रीपसाठी चालत नाही. योग्य फिल्टर प्रणाली वापरावी लागते. तसेच मित्रांनो, प्रशिक्षित तज्ज्ञाकडूनच सिस्टम डिझाईन करून घ्यावी, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होईल. तसेच मित्रांनो, वेळोवेळी देखभालही करावी लागते, जसं की ड्रिपर स्वच्छ ठेवणे ही अत्यंत आवश्यक आहे. तसेच पाण्याचे मोजमाप आणि खताचा समतोल राखणेही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण थोडक्यात ड्रीप सिंचनाबद्दल उपयुक्त माहिती बघितलेली आहे. मी तर म्हणेन मित्रांनो, ड्रीप सिंचन ही केवळ पाण्याची बचत करणारी पद्धत नसून ती पर्यावरणस्नेही, शाश्वत आणि उत्पादन वाढवणारी एक प्रणाली आहे. आजच्या हवामान बदलाच्या काळात आणि पाण्याच्या टंचाईत ड्रीप सिंचन म्हणजे आपल्या शेतीला नवसंजीवनी आहे. आपण ही पद्धत अवलंबा आणि आधुनिक शेतीकडे वाटचाल करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे ड्रीप सिंचनाबद्दल आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर ती इतर शेतकरी मित्रापर्यंत पोहोचवा. पाणी वाचवा, अन्नदात्याला बळ द्या आणि आधुनिक भारताच्या शेतीचा भाग बना. तर पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.